श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजची पूजा बघा, महाशिवरात्रीची पूजा केलेली आहे, आरती केलेली आहे, छान भगवान शंकरची शंकरजीची पूजा मांडली आहे, सर्व देवांना छान अभिषेक, पंचामृतांनी अभिषेक केलेला आहे. आपण जाणून घेऊया थोडक्यात महाशिवरात्री म्हणजे काय आणि या व्रताचे महत्त्व काय आहे. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्री म्हणून पाळली जाते. या दिवशी उपवास केला जाते, भगवान शिवाची आराधना केली जाते, प्रार्थना केल्या जाते आणि दुसऱ्या दिवशी या व्रताची महाशिवरात्रीची सांगता केली जात असते.
शिवाय ओम नमः शिवाय ओम
ही झाली थोडक्यात महाशिवरात्रीची माहिती. आता आपण बघूया महाशिवरात्री म्हणजे काय. पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस आहे. भगवान शिव रात्रीच्या शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतो. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या या काळाला महाशिवरात्री असे म्हणतात. तर आता आपण जाणून घेऊया महाशिवरात्रीचे व्रत का करावे. शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच त्या काळात शिव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातो. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाही. त्यामुळे विश्वामध विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण किंवा वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत करावे. तर नेमके व्रत कसं करायचे, व्रताची विधी काय आहे? तर सर्व सर्वात प्रथम म्हणजे उपवास करायचा आहे, पूजा करायची आहे, जागरण करायचे आहे. शिवरात्रीच्या दिवशी एकभुक्त राहावे. शिवरात्रीच्या चार प्रहरी पूजा चार पूजा कराव्या असे सुद्धा सांगितले गेले आहे. भगवान शिवाची पूजा करताना शिवाला भगवान शिवाला आवडणाऱ्या वस्तू म्हणजे जसे बेल आहे, पांढरी फुले आहे, या गोष्टी शिवपिंडीवर आपल्याला वाहायच्या आहे. धोत्र्याची फुले त्यांना आवडतात, यासुद्धा आपल्याला त्यांना वाहायची आहे. शिवपिंडीला थंड पाणी, दूध आणि पंचामृत यांनी आपल्याला अभिषेक घालायचा आहे. शिवाच्या पूजेमध्ये हळदी कुंकूचा वापर कुठेच करायचा नाही आहे, त्यांना भस्म वापरायचा आहे. शिवपूजेमध्ये आपल्याला पांढऱ्या अक्षर वाप पांढऱ्या अक्षता वापरायच्या आहे. ता तांदळ तांदूळ आपल्याला द्यायचा आहे, तो पण तुटलेला तांदूळ जो कुठे असेल तर तसा तांदूळ आपल्याला शिव शिवजीला व्हायचा नाही आहे. शिव शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये हे सुद्धा एक महत्त्वाचं आहे. अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घालावी कधीही शंकरजीला.
तर शिव महाशिवरात्रीच्या दिवशी नेमके अजून काय करायला पाहिजे? तर महाशिवरात्रीला शिवाचा नाम जप कराय करायला पाहिजे, कारण महाशिवरात्रीला विश्वात वाढणाऱ्या तमोगुणापासून रक्षण होण्याकरिता, शिवतत्व आकृष्ट करण्याकरिता आपल्याला शिवाचा ओम नमः शिवाय हा नाम नामजप जास्तीत जास्त या दिवशी करायला पाहिजे. जेथे सत्य आहे तेथे शिव आहे. जे जे सुंदर आहे त्यात शिवतत्व आहे. जे कल्याणकारी आहे ते शिवतत्व आहे. येथे अशी एक देखील जागा नाही जेथे शिवतत्व नाही. जे सर्वव्यापी, सर्व शक्तिमान आणि कल्याणकारी आहे ते शिवतत्व होय. शिवरात्र आपल्याला शिवतत्व आहोत याचे स्मरण करून देते. म्हणून आपण शिवोहम शिवोहम म्हणतो. शिवोहम म्हणजे मीच शिव आहे, मीच शिवतत्व, सत्य, शाश्वत, सुंदर आणि कल्याणकारी आहे. हे स्मरण करण्याची संधी म्हणजे महाशिवरात्री आहे.
नमः शिवाय.
तर आध्यात्मिक साधकांसाठी शिवरात्र म्हणजे एक नूतन वर्षारंभ असतो. आध्यात्मिक प्रगती आणि आपल्याला भौतिक सुख साधनांच्या प्राप्तीसाठी हा उत्तम असा दिवस असतो. या रात्री सर्व ग्रहांची स्थिती ध्यानासाठी खूप अशी उत्तम सांगितली आहे. म्हणून शिवरात्रीला जागरण करणे, ध्यान करणे याचा आपल्याला जास्त लाभ होत असतो.
हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
पूर्वीच्या काळी असे म्हणायची की जर तुम्ही दररोज ध्यान जर करू शकले नाहीत तर निदान वर्षातून एकदा तरी ध्यान करा आणि तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस आहे. या दिवशी जागरण करा, ध्यान करा, त्याचा आपल्याला उत्तम लाभ होईलच. तुमच्या स्वमध्ये जे शिवतत्व आहे त्याला जागे करा आणि तुमच्या तु तुमच्यातील शिवतत्वाला जागे होऊ द्या आणि ते आपण करू शकतो फक्त शिवरात्रीलाच. म्हणून या दिवशी ध्यान करण्याचे फार असे महत्त्व सांगितले आहे. आजच्या दिवशी कमी आणि हलका असा आहार घेणे आणि जास्तीत जास्त ध्यान करणे, भगवान शिवाच्या नामाचा जप करणे यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतात असा पुरातन काळापासून विश्वास आहे. जसे आपण स्पंजमध्ये पाणी भरल्यावर पाणी असे शोषून घेतल्या जातात किंवा रसगुल्ला असते तर रसगुल्ल्यामध्ये पाक मुरलेला असतो, तसे आपले शरीर आणि मन हे शिवतत्वामध्ये विसावेत, त्यांच्या आराधनेमध्ये आपलं मन रमावेत असं आपण ध्यान करायला पाहिजे. त्यामुळे आपल्या मोठ्या इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण होऊ शकतील. परंतु याचा अर्थ असा नाही की इतर दिवशी याचा आपल्याला फायदा होणार नाही. असेही म्हणू शकतो की ज्या क्षणी हृदय खुले आणि मन शांत असेल प्रार्थना नक्कीच पूर्ण होईल. पण या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी याचा आपल्याला उत्तम फायदा नक्कीच होईल, उत्तम असा लाभ नक्कीच होईल.
तर शिवरात्र रुद्राभिषेक करून साजरी केली जाते. शिवलिंगावर जल, दूध, दही, मध, गुलाब, पाणी आणि इतर पवित्र वस्तूंचा अभिषेक करत रुद्रपठण केल्या जात असते. आणि जेव्हा आपण हे अभिषेक करताना मंत्रोच्चार करतो त्यामुळे वातावरणात मोठे बदलसुद्धा घडतात. वातावरण शुद्ध होते, घरात पॉझिटिव्हिटी वाढते, सकारात्मकता वाढते, वाईट कर्मांचा नाश होतो. आपल्या आजूबाजूला एक पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट झाल्यासारखी आपल्याला भास होतो आणि घरामध्ये सुद्धा एक प्रसन्न आणि आनंदमयी असं वातावरण निर्माण होते. त्यामुळे ह्या ह्या गोष्टी आपण नक्कीच करायला पाहिजे. सर्वजण आपापल्या गरजेनुसार भगवान शंकरजीला प्रार्थना करतात. शेतकरी लोक वेळेवर पाऊस येऊ दे, त्यांचे गरजा असतात, उत्तम पीक येऊ दे, सगळ्यांसाठी अस महत्त्वाच्या अशा ह्या गरजा आहे. पाऊस येणे, उत्तम पीक येऊ दे, सर्वांना चांगले आरोग्य लाभू दे, धनधान्य घरात मिळू दे, सगळ्यांच्या घरात धनधान्याची वाढ होऊ दे, ज्ञान मिळू दे, मुक्ती मुक्ती प्राप्त होऊ दे, या सर्व प्रार्थना केल्या जातात. लहान मुलांच्या साठी आरोग्य, त्यांना शिक्षण, त्यांना त्यांचं ज्ञान वाढणे यासाठी आपापल्या याच्यानुसार सगळेजण अशा प्रार्थना करतात आणि अभिषेक करताना या प्रार्थना करायला पाहिजे. भगवान शिव आपल्या ह्या प्रार्थना नक्कीच ऐकून आपल्या पूर्ण होईल. असेही म्हटले जाते की ज्या ज्यावेळी समुद्रमंथन झाले होते त्यात सृष्टीशी ज्या काही गोष्टी निगडीत आहे, सर्व महत्त्वपूर्ण गोष्टी, त्या सर्व गोष्टींची निर्मिती या समुद्रमंथन समुद्रमंथनातूनच झाली होती. परंतु त्याचवेळी बऱ्याच समुद्रमंथनातून हलाहल विष देखील बाहेर आले होते बाहेर आले होते आणि या विषात ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती आणि या विषाला नष्ट करण्याची क्षमता ही फक्त केवळ भगवान शिवांमध्येच होती. त्यामुळे त्यांनी हे हलाहल विष प्राशन करून आपल्या सर्व सृष्टीला, ब्रह्मांडाला वाचविले होते. तर या ह्या काही गोष्टी सांगितल्या या आहे म्हणजे महाशिवरात्रीशी महाशिवरात्रीबद्दल. आता महाशिवरात्रीची एक कहाणीसुद्धा आहे की जे आम म्हणजे तुम्हाला कदाचित माहिती असू शकते. तर असे म्हटले जाते की एक पारधी होता, तो शिकार करून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवीत असे. तो एके रात्री शिकारीला गेला आणि झाडावर चढून बसला. ते झाड जे होते ते बेलाचे होते, त्याखाली शिवलिंग होते. सावटनीच नीट नीट दिसावे म्हणून पारधी झाडाची पाने खुडून खाली टाकू लागला होता आणि नेमकी ती बेलाची पाने त्याच्या न कळत खालच्या शिवलिंग शिवलिंगावर पडत राहिली. पहाटे एक हरीण तिथे आले आणि शिकारी त्यावर बाण मारणार तोवर हरीण म्हणाले, मी माझ्या कुटुंबाला भेटून येतो. त्यानंतर हरणाचे सर्व कुटुंब तिथे आले आणि सगळीच म्हणू लागली, मला मार पण इतरांना सोडून दे. ते पाहून त्याला आश्चर्य वाटले. त्याने त्या कुटुंबाला निघून जाऊ दिले आणि नंतर त्याने शिकार करणे सोडून दिले. त्याच्या नकळत त्याला त्या रात्री उपवास घडला, पूजा झाली आणि व्रत झाले, त्यामुळे तो पावन झाला.
देवादिदेव महादेव हे सर्व पाहून हरणावर आणि पारध्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या सर्वांना कृपा आशीर्वाद दिला, सर्वांचा उद्धार केला. हरिणाला मृग नक्षत्र म्हणून व पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून अवकाशात नेहमीकरता स्थान दिले. हा प्रसंग ज्यावेळी घडला तो दिवस महाशिवरात्रीचा होता.
स्वामी समर्थ जय.
तर अशी झाली महाशिवरात्रीची कथा, महाशिवरात्रीबद्दलची माहिती जी मी तुम्हाला सांगितली, कशी वाटली? त्यानंतर बघ बघा मी पूर्ण देवांना गोकर्णाची फुले वाहिली आहेत. छान इकडे शंकरजीची पूजा मांडलेली आहे, शिवलिंग मांडली, इकडे शिवलिंगाची स्थापना केलेली आहे, पांढऱ्या फुलांनी छान सजावट केलेली आहे. भगवान शंकरजीला आवडणारे असे प्रिय पान म्हणजे बेल बेलाचे पान त्यांना अर्पण केलेले आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
गोकर्णाची फुले खूप सारी निघत आहे, त्यामुळे गोकर्णाची फुले जे भगवान शिवला आवडतात, त्यांचे प्रिय फूल, आवडीचे फूल आहे, ते सुद्धा त्यांना अर्पण केलेले आहे.
शिवाय, ओम नमः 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 शिवाय.
महाशिवरात्रीच्या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायला हवा. दुपारी झोपणे, आराम करणे या गोष्टीचा शक्यतो याला टाळाटाळ करणे. जर बीमार असेल, पेशंट असेल घरात तर गोष्ट वेगळी आहे, पण शक्यतोवर आपण झोपणे, आराम करणे या गोष्टी टाळायला पाहिजे. या दिवशी जप करणे, जागरण करणे, भजन करणे, घरामध्ये कीर्तन करणे, मंदिरात जाणे, दर्शन करणे या गोष्टी जास्तीत जास्त याचा अवलंब करायला पाहिजे. गोकर्णाची फुले वाहिली आहे, बेलाचे पान वाहिले.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
धोत्र्याचे जे फूल आहे ते फूल मोठे फूल तुम्हाला दिसत आहे, ते फूलसुद्धा वाहिले आहे. आणि धोत्र्याचं जे काटेरी फळ आहे ते काटेरी फळ फळ वाहले. परत काळे तीळ, आपण या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ, जे तांदळ अक्षदा आहे ते म्हणजे खंडित न झालेले अक्षता तांदूळ त्यासुद्धा आपण वाहिल्या पाहिजे. आणि सर्वप्रथम आपण जे काही आपण श शंकरजीला अर्पण करतो, भगवान शिवला अर्पण करतो, मंदिरात गेल्यानंतर सर्वात प्रथम आपण हे नंदीला अर्पण करायचे. नंदीला दिल्यानंतरच आपण भगवान शंकरजीला द्यायला पाहिजे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला, याच्यानंतर झाली आरतीला सुरुवात. आरती झाली.
सर्वात प्रथम आरती झाली गणपतीची, त्यानंतर आरती झाली भगवान शंकरजीची आणि सर्वात सर्वात प्रथम आरती झाली गणपतीची, त्यानंतर आरती झाली माता अनुसया. ही आमच्या महाराष्ट्रातील पारडशिंगा येथील माता अनुसयाचं मंदिर आहे. माता अनुसया एक सती अनुसया होऊन गेली, त्यांचं ते मंदिर आहे आणि त्यांची आरती झाली. दे देवघरामध्ये तुम्हाला एक त्यांचा फोटोसुद्धा दिसत असेल, तर त्यांची आरती झाली. आणि सर्वात नंतर झाली आरती भगवान शंकरजीची. आणि त्यानंतर ह्या तीन आरत्या झाल्यानंतर मग झाली कापूर आरती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
निवावे रक्षावे सुरवर गजवदना जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन
आरती झाल्यानंतर मग देवाला दिला प्रसाद दिलेला आहे. आणि फराळामध्ये देवालासुद्धा प्रसादामध्ये केळी, साबुदाण्याची खिचडी, रताळा रताळ्याचे जे आपण उकळलेले बॉ जे रताळे वापरतो ते दिलेले आहे, ते देऊ शकतो आपण. आपणसुद्धा आहारामध्ये तेच घ्यायला पाहिजे संपूर्ण दिवस. जसं र नारळ पाणी आहे, ताक घेऊ शकतो आपण, दही दही घेऊ शकतो, साबुदाणा खिचडी किंवा फळं, या सर्व गोष्टींचा आपण आहारामध्ये समावेश करू शकतो. तर कशी वाटली पूजा?
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तुझ कर्पूर गौरा जय देव जय.
देवी दैत्या सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ जे उठले, ते तर असुर प्राशन केले, नीलकंठ नाम जय देव जय देव
प्रसिद्ध झाले. जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय.
व्याघ्रांबर फणीवंदर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी,
शतकोटीचे बीज वाटे उच्चारी, रघुकुळ टिळक रामदासांतरी. जय देव जय जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. करुणी आरती मस्तक ठेवितो मी चरणी, जय जय नसुया आई. दिसशी वेडी असशी भोळी, महान शक्ती तुझ जवळी, येतो प्रत्यय तव भक्तांना, संकट त्यांचे तू टाळी. कुठेही रासी ग्रामी फिरसी, परी नसे तुझ भान मुळी,
आत्मस्वरूपी तल्लीन सुनी ब्रह्मानंदे उचंबळी.
जय जय अनसुयाई. अनसुया माता नामे जपता कलिकालही थरथरती.
तव नामाचा महिमा गाथा
असंख्य पापे दूर होती. अतिश्रद्धेने घेऊनी दर्शन साध्य रोगी बरे होती. ऐसा महिमा तुझ्या कृपेचा वर्णु माऊले मी किती. जय जय अनसुयाई. भक्त तुझे जे धावा करीती
त्यांच्यासाठी
धावूनी जाशी. अवघ्या चिंता निवारुनिया संकटमुक्त मज करशी. दीन दयाळे भक्त वत्सले माय माऊले अनसुया. पापी जन हे उद्धारताई केवळ तुझिया कृपेमुळे. जय जय अनसुयाई. चिंध्या चिरकुट्या करी घेऊनी पिशा परी ग भासविशी.
भूत भविष्य कथन करोनी निज भक्तांना वाचविशी.
बाळ दिनू हा नम्र होऊनी आला तव चरणी.
शरण
ओवाळी तो तुला आरती पारडसिंगा निवासिनी. जय जय अनसुयाई. अनसुयाई भवानी देवी
आदिशक्ती तू जननी.
अति प्रेमाने करुणी आरती मस्तक ठेवितो मी चरणी. जय जय अनसुयाई. सावळ्या राणा पाचाही तत्वाच्या पाचाही तत्वाच्या ज्योती लावल्या रान. निरांकाळ वस्तू कैसी काळाली कैसी काळाली. सर्वांगटिया पख सर्वांगटिया पखर माझी सद्गुरु माऊली. सोळा सहस्त्र बहात्तर कोट्या काळ्या रंचली.
देवाने काळा रंजली. नऊ खिडक्याचा
डोळ नऊ खिडक्यांचा डोळात मूर्त बैसवली. सत्य सागराचा वेळा कैसा घातला वेळा कैसा घातला. तुका म्हणे बाप तुका म्हणे बाप माझा कनवा ओवाळ. अखंड ओवाळा ओवाळ माझ्या सद्गुरुराना माझ्या सावळ्या राना. पाचाही तत्वाच्या पाचाही तत्वाच्या ज्योती लावल्या राना. कर्पूरम संसार सारं भुजेंद्रहारम
सदा रासी हृदयाविंदी भवं भवानी सहित नमामि. मंदार मालक कपालमाला शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय.
घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप
तुझे. प्रेमे आलिंगन आनंदी पूजन भावे ओवाळण मने नमः.
तर अशी आहे माझी आजची महाशिवरात्रीची पूजा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.